काय लहान आहे वय.
गणपती
हे बघा सकाळ सकाळी यांची मस्ती.
गणपती गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
गोकुळ आणि नाटकं करते ती. भूतवित काय नाही तर माणसाच्या अंगात भूत असतात का? आ
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, बोल ना गणपती बाप्पा, बोल की.
हे तो उगाच मोठं झालंय बाई, गिरण गेलं.
हा, भूत गेले गेले, बघ गेले.
हा, बाप्पाचं नाव काढलं. हा.
अयो, आलं आलं. ए, हे भूत काय पैदाशील भूत आहे? कोणत्या पैदाशील भूत आहे?
ये बघ.
याचं भूत नाही.
अरे बाळा, अरे बाळा. हा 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 ए गप रे सुरजा. अरे तोडलं तिने. अरे त्या पोरीचा खुळखुळा झाला. अरे ती पोरगी मोड नाही. गपना सूरज. गी गी ए गोकुळ गपना. शांत बस, शांत बस, बस झालं. तू काय लहान आहेस का काय रे? हा
प्रँक करत होतो.
प्यांक करत होतो? कसला प्यांक, कसला प्रियांक?
प्रँक प्रँक.
ती पोरीन दना दना ते झाकण आपली तुटलं बिटलं काय जर झालं तर?
ती आम्हाला हानीत होती.
झोपेतून उठून गिन्यान गेलेलं नाही तर काय शानेत होय तुम्ही?
शानी रामी शिर्डी.
त्याला सांग दुकानात जा, दूध पिशवी आणि चहा प्यायचा आहे मला. चल निघ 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 म्हणा. उठ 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 उठ. दुकानात जा, उठ उठ उठ, चल उठ. तोंड बिंडा जा. तर तोंड धुतलं तू? पोरांपाशी कशाला येत असतीस? हा हा धुतलं कधी ग? किती खोटं बोलत बाई.
आणू का मामा फोन खोटं बोलते.
चला उठा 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 उठा.
काय आणायचंय?
माझी मम्मी बसली इथं अशी गोडवणी. दूध ए दूध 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 आणि बिस्किट आणि तुम्हाला.
सुई द्यायला चालू, सुई घ्यायला चालू डॉक्टरकडे.
या हा
बत्तीला होत्या वाटतं. दादा कामाला गेले,
हे आत्ताच झालंय सोडून.
कामाला गेले.
लय भांडणं झालं त्यांच्यावर. दिवसभर झोपला होतास का? काय म्हणतात ना ते, इला इळा माझ्या घरी ती येळी दळण करून.
आता बोल ना, केलंय तर.
काय बोलू तुला? तिला लाव बोलायला. तिचं लय तोंड चाललंय आज, लय बडबड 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 बडबड.
कुछ तो बोलो, कुछ तो बोलो,
कोंबडी आंब्यावर बसले म्हणे.
तुझं बॉल फेकणार आहे बाई.
कुछ तो बोलो.
बेबी बोलायला.
देखो भाई, आज पंद्रह सितंबर है. बाबा बाबा बाबा.
ए ऐक मला.
ये कौन पागल आ गया?
ते बघा, ए पोरा, हे बघा आता पूर्ण आमचं सगळं डेकोरेशन काढून झालंय. आणि आता बघा करते मी दिवाबत्ती. सगळं दमले थकले, आज उपवास आहे तरी बी सगळं काम केलंय मी. आणि आता जेवण बनवायचंय अजून, भांडे घासायचे पडलेत लय मोठे, ही समाया वगैरे घासून काढावं लागतं ना. अगोदर दिवाबत्ती करते, मग जेवण, चहा पिते अगोदर, मग जेवण बनवते. चहाची तलप आली आणि मी माझ्या सूरजला सांगितलं चहा बनवायला. माझा सूरज लय मस्त चहा बनवतो.
गुंजन आले, गुंजनच्या अजून मस्ती कमी नाही.
हा पुरी जा रे खाली जा रे, चिरण पाय खुपसन भुसकन खुश होईन सगळं.
चला मग मी सांगतो चहा कसे बनवतात. पहिला घ्यायचं एक पातेलं, गॅस करायचा फुल. पहिला घ्यायचं पातेलं, त्या पातेल्यात टाकायचं दूध, त्याला टाकायचं अर्धा ग्लास पाणी, मग टाकायची चायपत्ती, मग टाकायची साखर, मग गॅस चालू करायचा. हा, तुम्ही सरळ करतात, मी उलट करतो. पहिलं गॅस चालू करतात, मग करतात. मी सगळं झालं गॅस चालू करतो, मग असं लुक येतो. मग लास्टला अद्रक टाकतो. थोडासा गॅस कमी करून पातेलं जाऊन मम्मी माझा आण. चला मग जाऊ पुढं.
असं वाटते काहीतरी विसरलोय आपण काहीतरी.
आणि ह्याची मस्ती अजून चालू आहे. गुंजन काय मस्त काय मस्ती करते
बॉल गेला.
वरती?
खराब कर मी नाही तुला कुत्र्यावानी धुतला ना तर तिथून पुढं गेला ना गॅसवर चहा, गॅसवर सांडला ना,
हा नाही सांगताय बघ. तर मित्रांनो.
फुल गॅसवरून आला इकडं मला बोलायला.